हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी काय रेसिपी किंवा माझ्या किचनमधला किंवा काय ब्लॉग करणार नाही आहे. तर काल रविवार होता आणि काल मम्मीचा फोन आला. तर मम्मी रडत होती का तर माझ्या आजीला परवा दिवशी संध्याकाळी 12 वाजता पॅरलचा अटॅक आला आणि मला काय सुचना झालं तर कशी जाऊन काय करू. तर काय विषय आहे, पहिल्यापासून म्हणजे आम्ही लहान असल्यापासून आमच्याच घरी आजी आहे बरं का, कारण तिच्या डोक्यावर जरा परिणाम झाला होता, त्यामुळं मम्मीकडेच असते आजी. मम्मीकडे म्हणजे आमच्यापाशीच असायची. तिच्या डोक्यावर परिणाम असल्यामुळे इकडे तिकडे ती पळायची, त्रास द्यायची, एका ठिकाणी राहायची नाही, काय पण बडबडायची. आणि इतक्या वर्ष इकडं होती, त्यामुळं मग आत्ताच मी गावाकडून 8 दिवसच झाले येऊन, पण आता मला काही समजेना झालं कशी जाऊन काय करू. आणि आता माझ्या धनुचा एक एक एक्झाम राहिले, आज सुट्टी आहे आणि उद्या, आज सोमवार, उद्या मंगळवार, तर उद्या तिची एक्झाम आहे. आणि आता चाललाय विचार कसं कधी जायचं, कसं करायचं, कारण ते अर्धांगिनी झालेले आहे. तर मला काही कळेना झालं आहे कशी करू काय करू. आत्ताच 8 दिवसच झालेत मी गावाकडं येऊन, पण आता पुढे आले मागं असं घडलंय. तर खातपीत होती, तिला चालाय वगैरे काय येत नव्हतं बरं का, पण आपलं असं गुडघेवर असं असं म्हणजे कसं सांगायचं तुम्हाला, असे आपण कसं बसतो, गुडघा असं छातीला असं टेकून बसतो का नाही, तसं ती तशीच ती अशीच सरकायची. तिला पायानं काय चालता येत नव्हतं. जवळजवळ आता थोडं कमी वर्ष होत आलं तिचं हाल चाललेले आहेत बरं का. आणि मग इकडं तिकडं कुठं जखम हो, कुठं काय हो, मग असं पण कसं आहे, तिच्या पायाला वगैरे जखम झालेली, पण ती बरी होत आलेली. आणि आता ही परवा दिवशी रात्रीचंच 12 वाजता वाटतं तिला अटॅक आला. आणि मग तिचं तोंड वगैरे उघडणं झाले, पाणी पण वगैरे ती थोडं थोडं म्हणजे तोंडच हलवत नाही म्हणल्यावर मग पाणी तर कशी पिणार ना. मग चाललंय मम्मीचं, मग तशी तोंडातून नारळ पाणी वगैरे ती पाजते. मग बघू आता काय होतंय, कसं होतंय.
तेरे लिए मैं
तिचं वय पण इतकं नाही बरं का, वय असेल अंदाजे 60-65 तरी तिचं वय असेल.
पढ़ाई करेगा।
आणि आजच मला जायचं होतं बरं का, पण काय नाही इलाज आहे. उद्या एक एक्झाम आहे मुलींची.
त्यांचा एक पेपर राहिलेला आहे. कसं होईल एक आणि कसं पहिलं कसं होतं, परीक्षा घेत होती, बोर्डली तर परीक्षा घेत होती. आता पाचवीपासनं कसं जरा मोठा वर्ग चालू झाला आहे म्हटल्यावर एक्झाम घेतात का नाही माहीत नाही. मग म्हणलं आता एवढी एक एक्झाम होऊ द्या, म्हणजे नंतर गावाकडे जरी 15 दिवस तर राहिलं तरी काय टेन्शन नाही. म्हणजे आपलं काय आपलं चालतंय तोपर्यंत चालवायचं. आणि फक्त तिचं एक हात आणि एकच पाय हलतोय. मग आता काय करायचं आणि काय नाही असं झालंय. लय वाईट वाटतंय, पण आता बघू. मम्मीची अवस्था लय चालली आहे बेकार आणि ती एकटीच आहे घरी. पप्पा असते तर पण कसं असतं या, ती आई ती आईच असते, आईला आपण नाही कधी विसरू शकत. वडिलांना पण तिच्या अटॅकच आलता, तो पण माझ्यासमोर आलता. मी आणि माझ्या आजी पोळ्या करत होतो आणि मम्मी आमची देवाला गेलेली, गोंदावले महाराज आहे ना तिकडे जायची ती. आणि मग त्यांना पण अटॅकच आलेला आणि आजीला पण पॅरालिसिस अटॅकच आला. आता बघू किती दिवस काय, डॉक्टरांनी जर सांगितलंय आता त्याच्यावर काही इलाज नाही होऊ शकत, तरी पण त्यांच्या मनाच्या समाधानासाठी रात्री तिला सलाईन वगैरे लावलेली. मग बघू आता. तर चला, बाय.